हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण वांग्याची शाक भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. पहा, एक बटाटा घेतलेला आहे किसून साल काढून, आणि हे हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण हे आपण खलबत्त्यात ठेचून घेणार आहोत. ठेचून घेतलं ना तर छान अशी भाजीला चव येते. तर बघा, आता आपण पहिले बटाट्याच्या फोडी करून घेऊया. एकदम बारीक अशा नाही करायच्या आपल्याला. तर हे पहा, ह्या पद्धतीने मी फोडी केलेल्या आहे. तर एक मोठा बटाटा आहे. आता ह्या फोडी आपण पाण्यात टाकून घ्यायच्या आहेत आणि वांगी पण आता चिरून घेणार आहोत आपण. त्याचा हा देठ काढून घेणार आहे मी आणि चारच अशा फोडी करणार आहे मी. हे पहा, ह्या पद्धतीने मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. दोन तीन दिवस झाले ना, त्यामुळे वांग्यातली बिया थोड्याशा काळ्या दिसत आहेत. अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्यात ठेवायच्या. तशाच जर ठेवल्या ना तर त्या काळ्या पडतात, म्हणून आपण अशा पाण्यात ठेवणार आहोत. आता सर्व वांगी मी पहिले अशी चिरून घेते. तर पहा, मी पाण्यात ठेवलेले आहे. आता आपण खलबत्ता घेऊया. तर हे पहा, मी खलबत्ता घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं. हिरव्या मिरचीने छान अशी टेस्ट येते. ते थोडंसं ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये पण करू शकता. खलबत्त्यात छान अशी टेस्ट येते. त्यासाठी तुम्ही नक्की करून बघा. असं आपण गावरान पद्धतीने शाकभाजी बनवणार आहोत. लग्नामध्ये बनवतात ना शाकभाजी वांगी बटाट्याची, तशी करणार आहोत. हे पहा, ह्या पद्धतीने एकदम बारीक पण नाही करायचं, थोडासा मोठं मोठं ठेवायचं, ते छान लागतं खाताना. आता मी कढई गरम करायला ठेवते. हे पहा, आता तेल घालून घेऊया. ह्या भाजीला थोडंसं जरा जास्त तेल घातलं छान लागते. तेल आता गरम होऊन देऊया. तर हे पहा, तेल गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घालू, थोडं जिरं घालायचे.
छान असं तडतडू द्यायचं आहे. थोडा हिंग घालायचा चिमूटभर. आपण ठेचलेलं मिरची आणि आलं लसूण घालून घेऊ. ह्या पद्धतीने तुम्ही वांग करून पहा, एकदम छान लागतं असं. आता कांदा घालून घेऊ. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे पहा आपला कांदा आता झालेला आहे. बघा कसा लालसर, खूप पण लाल नाही करायचं आपल्याला. आता बाकीचे मसाले घालून घेऊया आपण. हा कांदा लसूण मसाला आहे, तर झणझणीत असं आपण करणार आहोत. माझा घरचा होममेड मसाला घातला मी एक चमचा. हळद, ही धना पावडर, ही जिरं पावडर, थोडासा गरम मसाला. आता आपण हे धुतलेली वांगी आहेत ना ती घालून घेऊया. तर हे पहा वांगी बटाटे घालून घेऊ. ती पण तेलामध्ये छान अशी परतून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. बघा किती छान कलर पण आलाय, चवीला पण तेवढी चांगली लागतात ते. तुमच्या चवीनुसार तुम्ही मसाले घाला, तुम्हाला कितपत तिखट आवडते त्याच्यावर. आता याला आपण याला एक वाफ येऊ देऊया, मग बाकीचं साहित्य घालू. झाकण ठेवतीये. तर हे पहा आपण आता झाकण काढून पाहूया. मी दोन मिनिटातच झाकण ठेवलं होतं. हे पहा किती छान असा कलर आलाय. आता याच्यामध्ये थोडंसं आपण किसलेलं खोबरं घालायचंय.
थोडासा शेंगदाण्याचं कूट गेलाय घालायचं आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट. मी चार चमच्याच्या माना खोबऱ्याच्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण शाक भाजी करणार आहोत, त्यामुळं थोडंसंच पाणी घालणार आहोत आपण आता याला. तेही गरम पाणी घालायचे. मी गरम करून घेतलेलं आहे हे पाणी, थोडं घालते मी. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया. हे पहा, आता झाकण ठेवून शिजून देऊ. तर हे पहा, तीन चार मिनटं आपण वांग शिजून दिलेलं आहे. आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आपली वांग्याची शाकभाजी झा तयार झालेली आहे, वांग बटाट्याची शाकभाजी. हे बघा, अशी घट्ट घट्टच आहे, अशीच ठेवायची असते. भाकरीबरोबर खूप छान लागते ही, बाजरीच्या भाकरीबरोबर. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी वांग्याची शाकभाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील सबस्क्राईब केल्यावर. तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. आपली ही रेसिपी तयार.